मंडळी, कालच देशात उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली आणि या निवडणुकीत महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे भारताचे नवे उपराष्ट्रपती झाले. पण मंडळी, उपराष्ट्रपती पद हे देशातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च पद आहे. पण तुम्हाला माहित आहे का या पदावर काम करणाऱ्या उपराष्ट्रपतींना कोणत्या सुविधा मिळतात? चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune Prime News. तर उपराष्ट्रपतींना मिळणाऱ्या सुविधांपैकी पहिली सुविधा आहे, त्यांना दिल्लीच्या लुटियन्स झोनमध्ये एक भव्य सरकारी बंगला मिळतो. तिथे त्यांची राहण्याची सुविधा ही पूर्णपणे सुरक्षित असते. शिवाय यासाठी त्यांना कोणतेही पैसे मोजावे लागत नाही. त्यानंतरची दुसरी सुविधा येते, त्यांना दरमहा चार लाख रुपये वेतन दिलं जातं. याशिवाय त्यांना भत्ता आणि पेन्शन देखील मिळते. उपराष्ट्रपतींना केंद्र सरकारकडून सुरक्षा मिळते. त्यांना एस पी जी आणि फोर्स सिक्युरिटी यांच्याकडून देखील सुरक्षा दिली जाते. त्यांना नेहमीच झेड प्लस सुरक्षा ही प्रदान करण्यात येते. उपराष्ट्रपतींना अधिकृतपणे बुलेट प्रूफ वाहने देखील दिले जातात आणि देशांतर्गत आणि परदेशात प्रवास करण्यासाठी हवाई दलाची विमाने आणि हेलिकॉप्टर देखील पुरवले जातात. हा प्रवास पूर्णपणे मोफत असतो. याचबरोबर उपराष्ट्रपतींना त्यांच्या अधिकृत निवासस्थानी वैयक्तिक कर्मचारी, सचिवालय आणि सहाय्यक अधिकारी देखील मिळतात. त्यांच्याकडे काम करण्यासाठी स्वतंत्र उपराष्ट्रपती कार्यालय देखील असतं. याचबरोबर उपराष्ट्रपती यांच्या देशांतर्गत आणि परदेशी प्रवासाचा संपूर्ण खर्च हा सरकार करतं. परदेशी दौऱ्यांवर उच्चस्तरीय प्रोटोकॉल आणि स्वागत सुविधा देखील प्रदान केल्या जातात. तसंच उपराष्ट्रपती यांना सरकारी आणि सी जी एच एस रुग्णालयात मोफत उपचार सुविधा मिळते. येथे त्यांना व्ही I P उपचार मिळतात आणि देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय प्रवासादरम्यान वैद्यकीय पथकाची सुविधा देखील उपलब्ध करून दिली जाते. याचबरोबर त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर किंवा राजीनामा दिल्यानंतरही त्यांना मासिक पेन्शन सुविधा ही मिळते. त्यांना कर्मचारी, गाडी आणि ड्रायव्हर देखील मिळतो. तसेच पेन्शन सोबत सरकारी निवासस्थान देखील दिले जातं. उपराष्ट्रपतींना याचप्रमाणे अशा अनेक सुविधा मिळतात. मंडळी, या प्रकारे देशातलं सर्वोच्च पद असणारं उपराष्ट्रपतींना अशा अनेक सुविधा मिळतात. कालच देशात उपराष्ट्रपतींची निवडणूक झाली आणि यामध्ये महाराष्ट्राचे सी पी राधाकृष्णन हे उपराष्ट्रपती झाले. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं आहे की उपराष्ट्रपती यांना कोणत्या सुविधा मिळतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.